नमस्कार, मी प्रीती हेर्लेकर Sangli Bulletin मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी, बातम्यांची बुलेट ट्रेन, आपली Sangli Bulletin.
आणि गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकामधील पोलीस हवालदार अनिल कोळेकर व पोलीस शिपाई विक्रम खोत यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार नामे सुदर्शन यादव राहणार विश्रामबाग सांगली व त्याचे सहकारी ओंकार साळुंखे राहणार राजीव गांधी झोपडपट्टी जुना बुधगाव रोड सांगली व मुनीब उर्फ बाबू मुश्ताक भाटकर सध्या राहणार अंबा चौक सांगली यांनी तासगाव अर्बन कोऑपरेटिव्ह बँक शाखा मार्केट यार्ड सांगली येथे चोरी करण्याचा गुन्हा करून ते तिघे सध्या तात्यासाहेब मळा मीरा हाऊसिंग सोसायटी सांगली परिसरात लपून बसल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. नमूद पथकास मिळालेल्या बातमीप्रमाणे सांगली ख्वाजा बस्ती सह्याद्रीनगर टिंबर एरिया मार्गे मीरा हाऊसिंग समोर दाखल होऊन वाहन तात्यासाहेब मळा येथे अलीकडे थांबवून पायी चालत वॉच करीत जात असताना निकुंज लॉनच्या समोरील बाजूस असलेल्या भिंतीलगत रस्त्याच्या उजव्या बाजूस अंगात काळ्या रंगाचा शर्ट व पाठीवर निळसर रंगाचे सॅक असलेला एक तरुण इसम बातमीप्रमाणे थांबलेला दिसला. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने शिताफीने त्यास ताब्यात घेऊन त्यास त्याचं नाव गाव विचारणा केली असता त्याचं नाव ओंकार विशाल साळुंखे वय वर्ष एकोणीस राहणार राजीव गांधी झोपडपट्टी जुना बुधगाव रोड सांगली असं सांगितलं. त्याच्याकडे असलेल्या सॅकमध्ये पाहिलं असता त्यामध्ये एक लाकडी मुठीचा धारदार कोयता, कटावणी, एक प्लास्टिक मुठीचा धारदार चॉपर चाकू व मारतूल मिळून आलं. त्यास सदर वस्तूंबाबत विचारलं असता त्याने सांगितलंय की या वस्तूने त्याच्या साथीदार सुदर्शन यादव व मुनीब उर्फ बाबू भाटकर यांच्यासोबत रात्रीच्या वेळी मार्केट यार्ड सांगली येथील बँकेचं कुलूप कटावणीने तोडून आत प्रवेश करून चोरी करत असता बँकेचा सायरन वाजल्याने ते पळून गेले. त्यानंतर मल्टिप्लेक्स टॉकीजच्या पाठीमागील कॉलनीमध्ये बंद घर फोडून चांदीचं साहित्य चोरी केल्याची कबुली दिली. लागली सदर आरोपी या सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी ताब्यात घेऊन नमूद मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करून आरोपी व मुद्देमालासह विश्रामबाग पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आला. पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाणे करीत आहेत.